नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? हे बघा, गार्डनमध्ये कसलं तरी फळ आलंय. शिवाय एक पारिजातकाचं फूलसुद्धा आलं आहे. खरं पाण्याच्या दुर्भिक्षाअभावी हे फुलं असे येतात, कारण मी आठवडाभर नसते. लेकरासारखी हे झाडं माझी वाट बघत असतात. हे नर्गिससारखं दिसणारं, नर्गिसच्या फुलासारखं दिसणारं फूल, कटुरल्याचं फूल. नर्गिसचं फूल हलकं पिंक पर्पल असतं. सूर्यदेवाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. बघा ना, किती छान दिसत आहे कटुरल्याची फुलं, बॅकग्राऊंडला सूर्यदेव. आणि हे झाड जे होतं ना, पूर्ण मरून गेलं होतं, मात्र आज याला एक फूल आलेलं आहे. पहिला बहार आला आहे ह्या वर्षातला. नाहीतर हे फेब्रुवारी मार्चपासून अक्षरशः पानं छोटी छोटी होऊन मरायला सुरुवात झाली होती. मात्र आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं हे झाड असं फुललं आहे. वरती असल्यामुळे. ही दुसरी सुद्धा कळी आलेली आहे. एका व्हिडिओत मला वाटलं की ही पहिलीच कळी आहे, पण ऑलरेडी फूल फुललं आहे. हे झाड मरून गेलं होतं, याच्या फांद्या अशा मोडायला पडत होत्या, म्हणून मी असं प्लॅस्टिकने बांधलं आहे. आणि काय काय उपाययोजना केली मी त्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. अगदी छोटे पानं होऊन गेले होते, प्रत्येक पान पिवळं होऊन गळत होतं आणि झाडाच्या काड्या झाल्या होत्या. हे बघा, असे ह्या झाडामध्ये आपोआप असं होत होतं, जसं काही ओल्ड एजमध्ये माणसाचे हाताला सुरकुत्या पडतात किंवा रक्त येतं तसं हे असं होत. प्रत्येक मोठ्या मोठ्या फांद्या पण अशा होत होत्या. पण हे झाड मात्र मी वाचवलं. आता त्याची पानं अशी एकदम छान काळा देठ पकडून अशी टवटवीत झालेली आहेत.